प्रादेशिक पाणीपट्टी वसुलीचा ceo नि घेतला आढावा. पंचायत समिती अकोला येथे 64 खेडी योजनेअंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी यांच्या आढावा सभेत कर वसुली भरा अन्यथा नळ कनेक्शन कपातीची कारवाई करण्यात येईल, अशा सूचना जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी दिल्या. त्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या आढावा सभेत बोलत होत्या. आज पंचायत समिती अकोला येथे ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित पाणी पुरवठा अधिकारी यांची कर वसुलीबाबत आढावा सभा आयोजित करण्यात आली होती. 64 खेडीमध्ये येणारी अकोला तालुक्यातील असलेल्या गावातील नळ कनेक्शनधारकांनी प्रादेशिक पाणीपट्टीचा सक्तीने भरणा करावा याबाबत आढावा घेण्यात आला. तसेच 100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत 7 कलमीसह स्वच्छ भारत मिशन, घरकुल योजना, प्रलंबित घरे, मनरेगा अंतर्गत कामे, ग्रामसेवकांच्या भेटीचे दिवस, थकीत पाणीपट्टी असलेल्यांची नळ कनेक्शन कट करणे इत्यादी योजनांचाही आढावा घेण्यात आला. थकीत पाणीपट्टी वसुलीचे अभावी पाणीपुरवठा योजना चालवणे खूप कठीण होऊन बसले आहे. प्रादेशिक पाणीपुरवठ्याची वीज बिलाचे देयके मोठ्या प्रमाणावर थकीत असल्याने तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचनाही ह्यावेळी केल्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समाधान वाघ यांनी सुद्धा विविध योजनांबाबत सूचना दिल्या. सभेकरता गटविकास अधिकारी पंचायत समिती अकोला जयश्री वाघमारे, सहाय्यक गटविकास अधिकारी हरिनारायण परिहार, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेश खुमकर, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रेमा पटोकार, विस्तार अधिकारी पंचायत सतीश सरोदे, उल्हास मोकळकर, दीपक मुनेश्वर, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता, कनिष्ठ अभियंता, ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.